घोडे. मान्यवरांना विनंती आहे, आपण नामोल्लेख करण्यापेक्षा तमाम तालुक्याच्या गाडा मालकांच्या शेतकऱ्यांच्या वतीनं बोलावं. आणि बन्सीदादा घोडे यांच्यानंतर मावळ तालुक्यातून अण्णा भेगडे.
एक आदर्श गाडा मालक आणि खेड तालुक्याची शान राजू शेठ वसंतराव जवळेकर आणि आमच्या बैलगाडा क्षेत्रातील आमच्या श्रद्धास्थान बाळासाहेब उर्फ नाना यांच्या मन्या बैलाच्या दसऱ्याच्या विधीच्या निमित्तानं उपस्थित असलेला तमाम मग राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि प्रामुख्यानं बैलगाडा क्षेत्रातील सर्व मान्यवर, मन्याच्या बाबतीत या ठिकाणी जयसिंग शेठ असतील, या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी हरिभक्तीपरायण मेंढे महाराजांनी संपूर्ण माहिती त्या ठिकाणी सांगितलेली आहे. गाडा कसा असावा हे बाळासाहेबांकडून त्या ठिकाणी शिकावं लागेल. कुठल्याही घाटात कमी सरत झालं तर संयम किती असावा हे या कुटुंबाच्या बाबतीत या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल. माझ्या बैलगाड्यातील अनेक बैल बाळनानाच्या त्या ठिकाणी दावणीला त्या ठिकाणी आली, मला त्याचा स्वाभिमान होता. आणि अशा एका आदर्श गाडा मालकाच्या मन्याच्या जाण्यानं निश्चित त्या ठिकाणी जवळेकर कुटुंबालाच नाही तर आपल्या सगळा गाडा मालकांना त्या ठिकाणी दुःख झालेलं आहे. आमच्या फाकटे गावचे गुलाबराव वाळुंज असतील, टाकळेहाजी गावचे आदर्श सरपंच दामांना घोडे असतील, माझ्या घोडे चेअरमन बैलगाडा संघटनेच्या वतीनं, माझ्या टाकळी हाजी गावातील सह्याद्री बैलगाडा संघटनेच्या वतीनं, माझ्या टाकळी हाजी गावातील जाणता राजा युवा मंच बैलगाडा संघटनेच्या वतीनं या मन्याला भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि असाच मन्या या जवळेकर कुटुंबाच्या दावणीला पुन्हा एकदा यावा अशा प्रकारची या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
यानंतर प्रसिद्ध गाडा मालक अण्णा भेगडे, त्यानंतर हवेली तालुक्यातून प्रसिद्ध गाडा मालक राहुल.